दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त सहकाऱ्यांसमवेत विद्यापीठाच्या चारशे ब्याऐंशी एकर परिसरामध्ये पंचवीस हजार रुपयांच्या तीनशे फळझाडांची लागवड केली आहे. त्यांच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये पाच लाख वृक्ष लागवड करण्याचा संकल्प त्यांनी केला आहे. आतापर्यंत विद्यापीठ परिसरामध्ये साठ हजारहून अधिक विविध झाडांची लागवड करण्यात आली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त पंचवीस हजार रुपयांची पाच ते सहा फूट उंचीची तीनशे फळझाडं खरेदी करून त्या झाडांची विद्यापीठाच्या चारशे ब्याऐंशी एकर परिसरात लागवड केली आहे. यामध्ये प्रामुख्यानं केशर आंबा, जांभूळ, नारळ, चिकू या झाडांचा समावेश आहे. वृक्षारोपण करण्याबरोबरच वृक्ष संवर्धन करण्यासाठी देखील विद्यापीठ प्रशासनाच्या वतीनं आवश्यक ती काळजी घेण्यात येत आहे. बुधवारी या तीनशे फळझाडांची लागवड करण्यात आली. यावेळी प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, वित्त आणि लेखाधिकारी महादेव खराडे, परीक्षा विभागाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सुनील थोरात यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.